रिझर्व्ह बँकेने अल्पवयीन मुलांच्या बँक खात्यासंदर्भात महत्त्वाचे बदल केले असून हे नवीन नियम एक जुलै दोन हजार पंचवीसपासून देशभरात लागू होणार आहेत. नवीन नियमांनुसार दहा वर्षांपेक्षा जास्त वयाची मुले आता स्वतःचे बँक खाते स्वतःच उघडू शकणार आहेत. आता हे बँक खातं उघडायचं कसं आणि त्यासाठी आवश्यक प्रक्रिया काय ते पाहूयात. योग्य बँकेची निवड करा. S B I, H D F C, I C I सारख्या बँका मुलांसाठी खास योजना देतात. त्यांची सुविधा, सेवा आणि अटींची तुलना करून मग निवड करावी. कागदपत्रांची तयारी करा. मुलांचे आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, पालकांचे के वाय सी कागदपत्र म्हणजेच आधार, पॅन, पत्त्याचा पुरावा इत्यादी आवश्यक आहे. हे खाते ऑनलाईन किंवा थेट शाखेत जाऊन देखील तुम्हाला उघडता येणार आहे. के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच खाते सक्रिय केले जाईल. पालक आपल्या मुलासाठी व्यवहार मर्यादा देखील ठरवू शकतात. आर बी आयच्या नव्या नियमांनुसार या खात्यांवर ओव्हरड्राफ्ट सुविधा मिळणार आहे. मात्र बँका आपल्या धोरणानुसार A T M card, chequebook, internet banking यासारख्या सुविधा पुरवू शकतात. काही बँका या खात्यांमध्ये कमाल एक लाख आणि किमान दहा हजार रक्कम ठेवण्याची अट घालतात. शिवाय पालकांकडून खात्याची नियमित तपासणी करता येते. ते व्यवहारांवर मर्यादा घालून अनावश्यक खर्च टाळू शकतात. बँकिंग सुरक्षेचे मूलभूत नियम जसे की पिन, पासवर्ड कुणाशीही शेअर करू नये हे मुलांना शिकवलं पाहिजे. अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर अल्पवयीन खातं नियमित खात्यात रूपांतर केलं जाईल. तेव्हा मात्र के वाय सी माहिती अपडेट करणं बंधनकारक असेल. त्याची स्वाक्षरी घेऊन ती बँकेच्या दप्तरी नोंदवावी लागेल. बँकांनी खातेदाराला याबाबत आधीच संपर्क साधावा असे आदेश आर बी आयने दिलेत. अशा इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.